काय झालं तुला? बंदर आलं. काय झालं? बंदर आलं. बंदर आलं बंदर. चावलं का मग? चावला तुला बंदर? Hello, good morning. Love you Kanha, love you too कान्हातर्फे. Thanks dear, welcome. आज सकाळी सकाळीच मोबाईलवर करतच आहे. हॅलो कान्हा, हॅलो म्हण कान्हा. कान्हा हॅलो म्हण, हॅलो. आताच उठला तो, आताच उचलला त्याला बेडवर. आत्ताच झोपेतून उठला म्हणून कसं शांत शांत आहे. Thank you so much like केल्याबद्दल. बघतोय बघा ना कसा <laughs> झोपेमध्ये आहे ना तो, झोपेतून निघाला नाही अजून. झोप झोपला. मी पण आत्ताच उठलोय. हो का? जागेवरून उठली नसेल पण बेडवरच असेल. हो हो. बंदर आलते का ना? कुठं गेले बंदर? इकडे गेले, इकडे गेले बंदर. नाही. <laughs> अच्छा अच्छा. ब्रश तर नसेल केला अजून. आमचा तर झाला पण.
हो. <laughs> रिदान झोपलाय का? हो, तू झोपून आहे. उठवा लागेल त्याला, शाळा आहे त्याची पण. रिदान उठ, स्कूलला जायचं. रिदान दादा उठ. रिदान दादा उठ. रिदान दादा उठ, शाळेत जायचं. उठ म्हणा लवकर. आवाज दे दादाला. उठ म्हणा. उठ. दे बरं दादाला आवाज. उठ म्हणा. उठ उठ. लाईक करून घ्या सर्वांनी. गुड मॉर्निंग. लाईव्हमध्ये स्वागत आहे आपल्या. जे पण लाईव्ह आले असतील सर्वांचं स्वागत आहे. Thank you so much. Good morning everyone. Shri Swami Samarth सगळ्यांना. रिदूला उठ उठ म्हणलं तर उठत नाही.
ए रिदान उठ. रिदू, ए रिदू, स्कूलचा टाइम होतो.
हो ना, स्कूलचा टाइम होते. हो तस हे राहू दे. तिकडे बघ. हॅलो म्हणा. हॅलो हॅलो, नमस्कार. बोलत आहो ना. झालं का चहा पाणी सर्वांचं? <laughs> बोला बोला, बोलत आहो. नाही झालं का? आमचं झालं आत्ताच. सगळं पूजा वगैरे करून सर्व झालं आमचं. काय दूध पितं असं करताय ना, मग बोट पकडून असं तोंडात घालताय प्यायचं म्हणतोय. दूध प्यायचं का तुला? ब्रश केलास का? नाही. थांब थोडा मग तुला देतो. रिदू उठ. अंगाशी उठला तू, अंगावर घेतला पूर्ण पांघरून.
उठ बेटा उठ. स्कूल आता फक्त 15 दिवस राहिले स्कूलला, मग सुट्ट्या लागल्या.
आता सुट्ट्या सुट्ट्या आहे. तुला कुरिअर करून देतो इकडे मामाच्या घरी.
मंदिरमध्ये जाऊन आले का? नाही, मंदिरमध्ये जायचं आहे आता. लाईव्ह म्हणजे कसं, आता याला सोडायचं आहे शाळेमध्ये रिदानला, तिकडून तिकडे मग जात असतो. 8 वाजता वगैरे जातो, 8:15ला वगैरे बघू. काय काय तिकडे तिकडे जातं. रडू नको फक्त खाली ठेवला की.
सोडून ये इकडे पिल्लू.
जा. हो, चल चल. तरी वरून आता 2-4 फुलं दिली आहे आमच्या आमच्या आले की त्याला पुन्हा जावं लागते. 3-4 अजून दिसते बरोबर. करून ठेवले त्याला बजरंग बलीवर दोन ठेवले. उठ रे तू पटकन. तू तुला उठवायसाठी आलता. Good morning कानाले म्हण.
Good morning, Kanha.
Good morning Kanha. झालं. आता ते आई वगैरे उंडणगावला चालले ना आज संध्याकाळी वगैरे, ती आजी आणि आई आई फोन केला का मग मी तुला सांगितलं फोन करायला. टाइम सांगितलं, कधी सांगितलं? टाइम सांगितलं असतं तर कधी माहीतच नसतं ना ती गोष्ट. ते पहिले विचार नाही नंतर येतो का सांगणार आई विचारत तुम्ही फोन कोणी केला नेमका? त्या केकच उमरावाल्याने केला नाही का? त्यानं केकच उमरावाल्याशी डिस्कस केलं का? केकच उमरावाला चालेल तिथं त्या उभा राहिलं. नेमका फोन केलं कोणी केला असं विचारायला लागला यायला. मग त्याला फोन केला आता. त्याने जर केकच उमरावाला जर केला असता ना, सांगितलं असतं ना, डिस्कशन करून केलं असतं ना, तर मग फोन झाला होता.
मला वाटतं.
हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. बाहेर नाही जाऊ का ना? बंदर आहे चालते. बंदर आत्ताच गेली, आत्ताच गेली बंदर. पडत होतं. जा ब्रश कर, जा उठ. काय करतायस तू? तिथून वापस कोण आला? अरे ब्रश दे. 7:30 वाजले रे.
वीज बंद होतं, वीज बंद केलं होतं. रात्रभर बंदच राहते. हॅलो, नमस्कार. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तो इंस्टाग्रामवर माहिती आहे का, 8000 पर्यंत गेला तो वाला. तसेच व्हिडिओ आवडतात वाटते, तसेच टाका लागते पाहू पाहू इंस्टाग्रामवर. त्याचं कसं थंबनेल, टायटल वगैरे असं टाकलं होतं ना की क्लिक करायलाच काम पडलं पाहिजे. <laughs> पिते का दूध? नाही, छान आहे, गोड गोड आहे. त्याला संडास आली असेल, राहू दे, प्रेशर द्यायला त्याला.
ठीक आहे बच्चा.
हाय दादा, हॅलो ताई, राधा ताई नमस्कार. श्री स्वामी समर्थ, जय शिवराय.
दुसरं घालून देते.
गुड मॉर्निंग सगळ्यांना, स्वागत आहे आपल्या लाईव्हवरती सकाळी सकाळी. <clears throat> Good morning, good morning. काय नाही, तीन तीन वेळा विचार तरी सांगू का? नमस्कार, बोला. अच्छा, माझं मूड नाही बोलण्याचं. हो का? काय काय झालं? एनी टेन्शन वगैरे काही? Any problem?
अच्छा. हां, हां. आजारी आहेत का? ठीक आहे, ठीक आहे. आराम करा. आराम करा, आराम करा. आणि नक्कीच दवाखान्यात जाऊन या. जास्त जर वाटत असेल तर दवाखान्यात जाऊन या. मेडिसिनच्या भरोश्यावर नका राहू. बाहेर नाही जाऊ का ना, बंदर येते. बाहेर नाही जाऊ, ये इकडे. इकडे का ना, बाहेर नाही जाऊ. नाही, चावते तुला बंदर. जर खाच महाराज म्हणजे जर खाच महाराज. जाऊन या हॉस्पिटलला. जास्त त्रास असेल तर जाऊन यायचं. आराम करा, मोबाईल नंतर बघू शकता. आराम करा. काना
मम्मी
त्याला घेऊन जाय, तो करत आहे तिकडे बाहेर करत कालच्या सारखा. पोटाचा त्रास खूप आहे. हो का? त्याच्यावरती मग हे करा ना, नाहीतर असं शेकायचं वगैरे, नाहीतर मग डायरेक्ट हॉस्पिटलमध्ये जायचं जास्त जर इंटरनल प्रॉब्लेम असेल तर. कारण की पोटाचा प्रॉब्लेम म्हटल्यावर जेवणाची इच्छा नसते, काहीच इच्छा नसते, पूर्ण डोकं तिकडेच असते. त्याच्यामुळे जाऊन या हॉस्पिटलमध्ये. काय रे, काय पाहिजे? हं?
इकडं असं करा.
इकडं जा घरात. त्यानं केला म्हणा, मम्मी घेऊन जा.
काय केलं?
लाईक केलेत. Thank you so much श्रद्धाताई, लाईक केल्याबद्दल. आज चालले नक्की जा, लवकरात लवकर हॉस्पिटलला जाऊन या, सोनोग्राफी करून बघते. हां, काहीतरी खाण्यात वगैरे गेला असेल, काही असं काही गोष्ट असेल, जाऊन या हॉस्पिटलला, सोनोग्राफी वगैरे घ्या करून.
कानाला बघा पहिले.
हो, तो चालू आहे त्याचा कार्यक्रम रोजचा.
चल घरात हो, घरात हो.
पडल खाली.
काय भेटेल काय?
हां, हॉस्पिटलला जाऊन यायचं नक्कीच.
बाथरूम मध्ये चल रिधू. चल चल.
4 दिवस झाले अजून गेले नाही म्हणजे कमालची गोष्ट आहे. जाऊन या लवकरात लवकर. मी लेटून लाईव्ह घेत होते. हो का? एवढं इम्पॉर्टन्स नाही द्यायचं याच्यावरती, आपल्या कामावरती. जास्त करून आपलं शरीर महत्त्वाचं, आपण महत्त्वाचे राहतो. तर अगोदर आपली काळजी घ्या, हॉस्पिटलला जाऊन या. बाकीचे हे लाईव्हच्या दुनियेतून थोडंसं बाहेर पडून आपली काळजी घ्या. लाईक केल्याबद्दल धन्यवाद.
बाकी स्वामी समर्थ, लवकरच तुमचं दुखणं बरं हो असं स्वामींकडे इच्छा व्यक्त करतो मी. श्री स्वामी समर्थ. आणि आराम करा, 1-2 दिवस मोबाईल नाही घेतला तरी चालते हातामध्ये. Bye, take care. धन्यवाद लाईव्हवर आल्याबद्दल. सगळ्यांनी आपापली काळजी घेत जा. तब्येत ठीक झाली तर पुन्हा भेटू. नक्कीच ठीक होणार. आज हॉस्पिटलला जाऊन या, उद्या सकाळपर्यंत तुम्ही ओके होऊन जासाल. श्री स्वामी समर्थ. आणि उद्या सकाळी आपण ठीकठाक मिळणारच आहोत. सकाळी सकाळी बघा तुम्ही, किंवा आजच्या रात्रीच्या लाईव्हला सुद्धा आपण ठीक मिळू शकतो. हॉस्पिटलला जाऊन या तुम्ही तिथून. Thank you so much like केल्याबद्दल, ज्यांनी लाईक केला आहे. <clears throat> Thank you राधाताई लाईव्ह आल्याबद्दल, तब्येत खराब नसताना सुद्धा. रितू, दूध पिलास का? कानाचं झालं की तू आंघोळीला चालला जा लगेच. टाईम नाही आता जास्त, शाळेची वेळ होत आहे. आता 15 दिवस राहील शाळा तुझी, सुट्टी राहते मग. मग मामाच्या गावात जाशील का तू एकटा?
नाही ना.
काहून इथंच राहशील? टीव्ही पाहत. नक्ष दादासोबत नाही जाशील का खेळायला? आम्ही काय करणार आहे? आमच्या मामाचं गाव हेच आहे. तुझ्या मामाच्या गावात सगळे आपापल्या मामाच्या गावात जात असतात. तू तुझ्या मामाच्या गावात.
टाकायला दादा टाकायचं म्हणून.
सुट्ट्यामध्ये सर्वजण आपापल्या मामाच्या गावात जात असतात. तुझ्या मामाचं गाव कोणतं आहे? मग आरमोरी जाशील ना. माझ्या मामाचं गाव कोणतं आहे? हेच आहे. माझे मामा रिटर्नले राहतात, वाशिमले राहतात दोन मामा.
काय काय?
मम्मीचे मामा नागभीडले राहतात.
हॅलो, नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हवरती. जे पण लाईव्ह आले असतील सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. बोला मंडळी, झाला का चहा पाणी वगैरे सगळे तुमचा? कसे आहात सर्वजण? I hope सर्वजण ठीकच असतील. हर हर महादेव. बोला बोला, झाला का चहा पाणी सर्वांचं? कालचा व्हिडिओ बघितला का अपलोड केलेला CCTVमधला? सर्वांनी बघितला नसेल तर एकदा बघून घ्या, खूपच डेंजर आहे तो. मी इंस्टाग्रामवर सुद्धा अपलोड केलेला आहे तो. 8Kच्या जवळपास व्ह्यूज आलेला आहे आपल्याला त्याच्यावरती, इंस्टाग्रामवरती. यूट्यूबवरती अजून जायचा बाकी आहे, तर सर्वांनी बघून घ्या. यूट्यूबवरती आपण काल संध्याकाळीच अपलोड केलेला आहे तो, CCTV फुटेजचा आहे, सर्वांनी बघून घ्या. त्याच्यामध्ये बिबट्या वगैरे हल्ला करत आहे रात्रीच्या टाईमला, रिअल व्हिडिओ आहे, सर्वांनी बघून घ्या. याच्यावरती जाऊन आपल्या चॅनलवरती व्हिजिट करा, तिथे जाऊन सर्वांनी बघून घ्या तो व्हिडिओ. इंस्टाग्रामवरती असताल तर इंस्टाग्रामवरती सुद्धा अपलोड केलेला आहे आपण, आणि फेसबुकवरती सुद्धा. करू नको, राहू दे. त्या सर्वांनी तो व्हिडिओ बघून घ्या आपल्या चॅनलवरती जाऊन. आज पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन कंटेंटसोबत. शॉर्ट्ससुद्धा बनतीलच आपले, पण त्याच्यासोबत आपण एक व्हिडिओसुद्धा घेऊन येणार रोजच्या रोज. नवीन टॉपिक, काहीतरी विशेष, काहीतरी तुमच्या कामाची वस्तू घेऊन येणार किंवा तुमच्या एंटरटेनमेंटसाठी घेऊन येणार. रोजचा आपला एक व्हिडिओ अपलोड होत जाणार. असं आपलं एक वीक झाले चालू आहे. सर्वांनी व्हिडिओ बघून घ्या, सपोर्ट करा त्याच्यावरती. तर सर्वांनी लाँग व्हिडिओज वगैरे बघून घ्या. काल एक व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे, ज्यांना कुणाला माहिती कळाली नसेल, काल आपण एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे CCTVमधला. CCTVचा ओरिजिनल व्हिडिओ आहे तो, जिथे बिबट्या रात्रीच्या टाईमला आहे ना हल्ला करतो. तर ते पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे जास्त लाँग व्हिडिओ तर नाहीच आहे तो, 1-1.5 मिनिटाचाच व्हिडिओ आहे. तर सर्वांनी बघून घ्या तो ओरिजिनल व्हिडिओ. आणि जर आवडत असेल तुम्हाला असे व्हिडिओ तर मला सांगा, मी असे कंटेंट जमा करून तुमच्यासाठी घेऊन येत जाईल. <clears throat> तुम्हाला कोणत्या प्रकारचे व्हिडिओज आवडतात असे मला कमेंटमध्ये सांगत जा, म्हणजे नेमकं मला कळायला पाहिजे की आपल्या फॅमिलीला कोणत्या प्रकारचे व्हिडिओज आवडतात. नाही की आता मी सर्व प्रकारचे अपलोड करत असतो, जेणेकरून मला जसे की आपल्याकडे भरपूर टॉपिक आहेत तसे बघण्यासारखे. त्याच्यामध्ये आपण बघू शकता आपल्याकडं लाडक्या बहिणी योजनेचा सुद्धा टॉपिक आहे. परत हेल्थमध्ये घरगुती उपाय याचेसुद्धा आपल्याकडे कंटेंट होऊ शकतात तयार. परत अजून असे CCTVमधले व्हिडिओज तुम्हाला बघायला आवडतात का, की comedy लाँगवर आवडतात? म्हणजे तुमच्या म्हणण्यानुसार जे असतील ते आपण कंटेंट घेऊन येत राहू तुमच्यासाठी. तर कमेंटमध्ये नक्की सांगत जा की तुम्हाला कसे वाटले व्हिडिओ आणि कशा प्रकारचे कंटेंट तुम्हाला आवडतात, जेणेकरून मला सोपं होईल की तुम्हाला म्हणजे ते कंटेंट मी तेच कंटेंट तुम्हाला देईल जे तुम्हाला आवडतात. तर सर्वांनी सांगायला पाहिजे, आपल्या कमेंट करायला पाहिजे व्हिडिओमध्ये की तुम्हाला कोणत्या प्रकारचे व्हिडिओज आवडतात, नाही का. आपण आता 3-4 प्रकारचे कंटेंट आता रोजच्या रोज एक व्हिडिओ लाँग व्हिडिओ अपलोड करतो. तर तुम्हाला नेमकं कंटेंट कोणता आवडते त्याच्यामध्ये, तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगत जा. कोणत्याही व्हिडिओमध्ये कमेंट करा आणि सांगा, जेणेकरून तुमच्या आवडीचे कंटेंट आम्ही घेऊन येऊ शकू फॅमिलीसाठी आपले. कान्हा आंघोळ केला का तू? नाही दिसत आहे तोंड तू तसं. काय केलास कान्हा तू? काय केलास आत्ता? हो, त्याला पाणी टाकलं का?
हो.
श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.
ये बाबा. ताट घा.
कसे आहात सर्वजण? I hope सगळेजण ठीकच असाल. तर काय चालू आहे सगळ्यांचं? पुन्हा एकदा विकेंडची सुरुवात आपण करू. तर लॉंग व्हिडिओज ज्यांनी बघितले नसतील बघून घ्या. काल एक आपण लॉंग व्हिडिओ अपलोड केला. लॉंग म्हणजे जास्त लॉंग नाही, 1-1.5 मिनिटाचे व्हिडिओ राहतात आपले जास्त करून. लॉंग व्हिडिओज फक्त आपण ब्लॉगवरच बनवतो, बाकी छोटे छोटेच राहतात आपले व्हिडिओ. सर्व कंप्लीट शेवटपर्यंत बघत जा आणि कमेंट करून नक्की सांगत जा की तुम्हाला जो व्हिडिओ आवडला, कसा वाटला, त्याच्यामध्ये काय बदल करता येतील का आपल्याला, हे सर्व गोष्टी सांगू शकता त्याच्यामध्ये. आणि ज्यांचं कुणाचं चॅनल वगैरे असेल तर त्यांनीसुद्धा कमेंट करून सांगावे, त्यांनासुद्धा आपण सपोर्ट करू. Reconnecting reconnecting new followers. Shri Swami Samarth सगळ्यांना आपल्या लाईव्हमध्ये स्वागत आहे सगळ्यांचं. कसे आहात सर्वजण? <clears throat> बोला. तर आपण काल व्हिडिओ अपलोड केले आहे. CCTVमधला एक व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे काल, सर्वांनी बघून घ्या. आपल्या चॅनलवरती व्हिजिट करा, त्याच्यावरती जाऊन आपण व्हिडिओज बघू शकता. आणि चॅनलवरती तुम्हाला व्हिडिओ आवडले असतील तर त्याच्यावरती तुम्ही सबस्क्राईबसुद्धा करू शकता. लाईव्ह स्ट्रीमला सर्वांनी लाईक करून घ्या.
ते झाडूचं काढताय बाय.
ते काढा काढा.
बोला मंडळी, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. एक 15 मिनटं चालू आपण अजून, त्याच्यानंतर रिदांना स्कूलमध्ये सोडायचं आहे. आवाज क्लिअर येतो का सगळ्यांना? तो आला बाहेर. हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. बोला काय चालू आहे तुमचं? झाला का चहा पाणी वगैरे? <clears throat> तर कुठून कुठून लाईव्ह बघत आहात सर्वजण? ज्यांनी कोणी आपले लाँग व्हिडिओज चेक नसतील केले त्यांनी एकदा चॅनलवरती जाऊन व्हिजिट करा. लाँग व्हिडिओज वगैरे अपलोड केलेले आहेत आपण, सर्वांनी बघून घ्या आणि त्याच्यावरती चांगल्या कमेंट करा. बोला बोला, झाले का कामं सर्वांचे? नाश्ता वगैरे झाला का सगळ्यांचा? सगळ्यांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे आपल्या. बोला बोला, कसे आहात सर्वजण? <clears throat> कुठून कुठून बघत आहात लाईव्ह? एक मिनिट आलो. झाली का रिदू आंघोळ? रिदान झाली का आंघोळ? किती आली? कर ना, काय करतो ते केलं तू? हॅलो मंडळी नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती आपल्या. काय चालू आहे सर्वांचं? चहा वगैरे झाला का, नाश्ता वगैरे?
चलो चलो चलो.
दरवाजा लावून घे. काय तोंड कसं करताय असं? काडी घेऊन आला ना म्हणून.
कडुलिंबाचा पाला पाहिजे पाहिजे दे म्हणा. पेशंट नंतर.
तर धन्यवाद लाईव्ह आलेल्या सगळ्यांचं मनापासून धन्यवाद. जे पण लाईव्ह आले असतील सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हवर. <clears throat> कुठून कुठून लाईव्ह बघत आहात सर्वजण, चॅनलवरती व्हिजिट करून व्हिडिओज बघा नक्की. 2-3 व्हिडिओ अपलोड केलेले आहे नवीनवाले, सर्वांनी बघून घ्या. shorts आणि लाँग व्हिडिओ दोन्ही आपण सुरुवात केलेली आहे. लाँग व्हिडिओज रोजच्या रोज वेगवेगळे कंटेंट घेऊन येणार आहोत. जे कोणी चॅनलवरती नवीन असतील चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करा. लाईव्ह आलेल्या सगळ्यांचं मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.